आज दोन मराठी चित्रपट बॉक्स ऑफिसवरती रिलीज झालेले आहेत. तर या दोन्ही चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई किती होऊ शकते, म्हणजे सोप्या भाषेत हा प्रेडिक्शन व्हिडिओ जे आहे ते असणार आहे. तर सर्वात पहिले घरत गणपती या मूवीचं पहिल्या दिवशीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन कमाई किती होऊ शकते ते आपण पाहूयात. तर हा मूवी जो आहे याला बऱ्यापैकी चांगल्या स्क्रीन्स भेटलेल्या आहेत मी असं म्हणेल. मागील काही जेवढे चित्रपट रिलीज झाले मागील 2 आठवड्यामधील त्यापेक्षा तरी बेटर स्क्रीन्स या मूवीला भेटलेल्या आहेत मी असं म्हणेल. आता मूवीचं जर बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगायला गेलं तर रिस्पॉन्सही बऱ्यापैकी मागील चित्रपटांपेक्षा थोडाफार बेटर दिसत आहे. त्यामुळे मागील जे चित्रपटांनी जेवढी 10 लाखाच्या आतच ओपनिंग घेतली होती असे मला चान्सेस वाटत आहे की घरत गणपती हा मूवी जो आहे 10 लाख रुपयांच्या वरती ओपनिंग जे आहे ते घेऊ शकतो मागील 2 आठवड्यात रिलीज झालेल्या मूवीपेक्षा. त्यामुळे माझे प्रेडिक्शन असेल एक 10 ते 20 लाख रुपये हा मूवी पहिल्या दिवशी जे आहे ते कमवू शकतो. त्यानंतर गूगल आई या मूवीचं जर बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगायला गेलं तर या मूवीला स्क्रीन्स ज्या आहेत त्या खूप कमी भेटलेल्या आहेत मी असं म्हणेल आणि रिस्पॉन्सही त्याच प्रकारचा आहे. त्यामुळे ॲटमोस्ट 10 लाख रुपयेपर्यंत गूगल आई हा मूवी कमाई करेल असे चान्सेस दिसत आहेत. उद्या तर आपल्याला ऑफिशियल आकडे येतीलच दोन्ही मूवीचे किती येतील व किती नाही. एक 5 ते 10 लाख रुपयेच गूगल आई या मूवीची कमाई असू शकते मला असं वाटतं. भलेही त्यापेक्षा कमीही असू शकते, काही सांगता येत नाही, कारण की मागील काही महिन्यांमध्ये किंवा आठवड्यामध्ये रिलीज झालेले चित्रपट जर हाल पाहायला गेले तर भलेही स्क्रीन्स चांगल्या भेटू किंवा काही हो, मराठी चित्रपटांची कमाई तरी खूप कमी आलेली आहे आणि सध्या वातावरणही तसंच आहे. मराठी प्रेक्षक जे आहेत सध्या ते थिएटरला नकार देत आहेत. तर तुम्ही या दोन्ही मूवीजपैकी कोणता मूवी बघणार आहात का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.